सो हाय हॅलो नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आजपासून ना म्हणजे कालपासूनच मुलांच्या शाळा चालू झाल्यात. तर आम्ही काही मुलांना काल शाळेत पाठवलं नव्हतं, पहिलाच दिवस होता आणि म्हटलं कोणी शाळेत जास्त येत नाही म्हणून म्हटलं की एक दिवस नका जाऊ आणि आज फायनल त्यांना शाळेत पाठवायचं होतं. प्लस आम्ही काल लग्नाला पण गेलो होतो, मग थकलेले पण होते मुलं, म्हणून म्हटलं जाऊ नका आजच्या दिवस शाळेला सुट्टी मारा, आज पहिलाच दिवस होता शाळेचा म्हणून दोघं पण काय शाळेत गेले नव्हते. तर परत आज मला नाही काय शाळेत त्यांना पाठवायचं होतं. सकाळीच उठून मी माझी कामं उरकायला घेतली होती. आज टिफिनला त्यांना द्यायचा होता बेसन पोळा. त्यांना बोलले काय पाहिजे, तर आशूचं म्हणत होता मटकी पाहिजे, पण मटकी माझ्या घरात आणलेली नव्हती कारण काल सोमवार झाला पण मी मार्केटमध्ये गेलेच नाही. तर म्हटलं आज मी त्याला आणून देईल आणि मग त्याला बोलले की आजचे दिवस बेसन पोळा नाही, तर मला म्हणलं ठीक आहे. त्याच्या मनाने झालं तर सर्व काही ठीक आहे, नाही तर मग काहीच ठीक नाही आहे. बेसन पोळा तसं त्याला आवडतो, आवडीनं खातो आणि टिफिनसुद्धा फिनिश करत असतो. तसं मला सांगावं लागतं घरी आल्याच्यानंतर फे टिफिन फिनिश झाला पाहिजे म्हणून. दीदीचं आणि त्याचं दोघांचं पण टिफिन फिनिश करण्यावरून सुद्धा भांडण लागतं. तर त्याला बेसन पोळी बनवायची म्हणले ना तर त्याच्यात कांदा नाही लागत, कोथिंबीर नाही लागत, टोमॅटो नाही लागत, फक्त साधी तिखट आणि मीठ टाकून त्याला बेसनपोळी अशा प्रकारे बनवून द्यावं लागते दोघांनासुद्धा. कारण कांदा अजिबात त्याला ला आवडत नाही. पोहेत जर कांदा टाकला तर तो पोहे खात नाही. म्हणजे अशा प्र बरेच प्रकार ज्यामध्ये मी कांदा टाकेल ते ते वस्तू खात नाही, म्हणून नाही का त्याच्या मनासारखं मला करावं लागतं आणि त्यांच्यासाठी करायचं म्हटल्यावर त्यांच्या मनासारखंच करायला पाहिजे. तर मस्त बेसन पोळी दोन बनवले त्यांना, मागून पुढून मस्त शेकून घेतले, बघू शकता किती छान झाले. तर तर अशाच प्रकारे मी त्यांच्यासाठी बेसन पोळी बनवते. नंतर मग दीदीचं आवरायचं होतं. आता दीदीना पंधरा दिवस झालं वेण्याला स्टॉप होता, तर दीदीचा मधून भांग पडायला मला खूप परेशानी झाली. मधून व्यवस्थित तिचं भांगच पडत नव्हतं, तुम्ही बघू शकताय वाकडं वळण झाले. कारण ना पंधरा दिवस आमचे केस आहेत ना ते फक्त गळ्यातच मोकळे होते, आम्ही कशी त्याची काळजी घेतली नाही, जसं म्हणलं तसं सोडून दिलेले होते. तर म्हणून तिचा काय भांग व्यवस्थित पडत नव्हतं, पण जसा आज पडला तसा पाडून दिला. म्हटलं ठीक आहे पडता पडता पडेल. आणि बघा मी दोन तीन वेळा ट्राय केलं, मला काय व्यवस्थित आज वेण्या तिच्या जमल्या नाहीत. पंधरा दिवस मी पण टाकलं नाही म्हणून माझा पण हात वळत नव्हता, पण पाहिजे तसं मी टाकून घेतले वेण्या. ती पण मला म्हणत होती मम्मा काय झालं, तू पण विसरून गेली काय वेण्या टाकायला. म्हटलं हो तुझी मम्मा पण विसरून गेली. आणि फायनली मला जमल्या तशा मी वेण्या तिच्या टाकून दिल्या. तर मला माझ्या आईचं पण आठवलं, मी पण अशाच वेण्या, माझ्या आई वेण्या घालायला लागली ना तर मी पण अशा चौकशा करायच्या तिच्यासोबत. आणि नंतर मला पाहिजे तसे मी इकडून तिकडून केस काढत बसायचे, मला खूप आवड होती तशी. नंतर मग त्या दोघांचं आवरून दिलं आणि मग निघाले होते शाळेमध्ये.
घातले. मोबाईल बघत बसला तेवढ्या वेळाचा आणि आता लागले सॉक्स घालायला.
गाई बांधले.
तर फायनली आज नाही का दादा आणि दिदी शाळेमध्ये गेले. तर तर कालच शाळा उघडली आहे त्यांची, पण आम्ही परवा दिवशी लग्नाला गेलो होतो आणि प्रवास वगैरे करून मग म्हटलं आजच्या दिवस जाऊच नका. आणि परत कसं पहिला दिवस शाळेचा असतो, मग जास्त कोणी येत नाही, म्हणून म्हटलं जाऊ नका आजचे दिवस. आणि आज गेले तर ते पण उत्साही होते की आम्हाला जायचं म्हणजे शाळेत. तो पण मला म्हणत होता की आज माझ्या शाळेतला पहिला दिवस आहे, म्हटलं हो. तर आता दोघं पण गेले तर पाच वाजता घरी येतील, बाराला जातात तर पाचला येतात. दिवसभर दादूची बडबड बडबड चालू असते, अजिबात म्हणजे त्याची बडबड थांबत नाही. माझ्या मागं असतं काही ना काही, म्हणजे प्रत्येक घरातल्या माणसामागं त्याचं काही ना काही असतंच. अजिबात शांत बसत नाही आहे. जेवढं शाळेमध्ये जाईल ना तेवढं ते शांत आहे. आणि ते शाळेत गेल्याच्यानंतर सुद्धा मला नाही का करमत नाही आहे, कारण कसं आहे त्याची ब्ला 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 माझ्या मागं काही ना काही चालूच असतं, मम्मा असं मम्मा तसंच. आणि मग दिवसभर आता मी घरात बोर होत असते. पण असं शाळेत असलेले बरे, कारण घरी ना एवढे भांडणं करतात ना, लय भांडणं करतात. तर आम्ही गेलो होतो परवा दिवशी लग्नाला आळंदीला, जे की माझ्या चुलत पुतणीचं लग्न होतं. आणि भाऊजी पण दिवाळीसाठी गावाकडे गेलेले होते. मी तर नाही गेले, पण ते गेले होते दिवाळी दिवाळीला गावाकडं. तर मग माझे सासू सासरे तिकडून आले होते, मग त्यांच्यासोबतच भाऊजी पण आले. आणि मग माझे सासू सासरे रिटर्न गेले तिकडून तिकडेच आळंदीमधून, आणि भाऊजी आमच्यासोबत आले. तर फायनल भाऊजी पण आता आलेले आहेत. आजपासून शाळा पण झाल्यात मुलांच्या चालू. तर जी आपली डेलीची रुटीन होती ती पूर्ण फायनल झाली, मुलांच्या शाळा चालू झाल्या आणि बऱ्याच आईच्या ड्युट्या पण परत चालू झाल्या. आता आईची ड्युटी तर कधी संपत नाही, पण एक तेवढाच आधार असतो. म्हणजे कसं आता शाळेला सुट्टी म्हटलं थोडंसं रिलॅक्स घेतं माणूस, तर तसं काही. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा.
मग दुपारी कामधंदा घरातलं सगळं काही आवरून घेतल्याच्यानंतर थोडासा आराम केला. आणि मग नंतर जी आपली लेडीची ड्युटी असते, कपडे काढणं, रूम स्वच्छ करणं, झाडू मारणं, भांडे घासणं, हे सगळं काही चालू झालं माझं. मुलं अजून शाळेतून आले नव्हते तोपर्यंत म्हटलं कपडे बिपडे काढून घ्यावे. आणि ना कपडे तर एवढे पडतात ना माझ्या धुवायला, मलाच कळत नाही माझ्या घरात पै माणसं किती राहायला लागलेत म्हणून खूप सारे कपडे असतात. आता माझ्या हातात तुम्ही बघू शकताय. तर मग कपडे वगैरे काढले आणि पियाचं पाणीसुद्धा यायचं होतं, त्याची वाट बघत होते मी. तर असेच ब्लॉग कंटिन्यू करायचा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता मुलं शाळेतून येतेनच. तर आता मोटरचा आवाज येत होता, म्हटलं चला पियाचंच पाणी आलं असणार आहे, कारण दोन तीन दिवस झाले पियाचं पाणी नाही आलं, मला भरून ठेवावं लागतं पियाचं पाणी. पाणी वगैरे भरलं आणि मग फायनली मुलं शाळेतून आले.
का
पुरी पोळी माय नव्हत्या.
हा का मग तर मज्जाच लागे.
हा त्याच्यासाठी
आज एक दिवस शाळेत गेले की लगेच उद्या सुट्टी.
मम्मी मम्मी आज दिवस राहिली.
कस काय डबा फिनिश नाही झाला?
मम्मी माझं खरंच झालंय. मी ह्याला नाही का रडायला लागला. मी म्हटलं तर माझं पण झालंय, माझं नाही झालं म्हणजे माझं झालंय फिनिश.
होय. <laughs> हां,
मम्मी पटकन उघडते. एक एक पण छोटे भैस नाही पहिले. पाणी नाही पहिले त्यांनी.
पाणी नाही पिला का?
नाही उघड, झाकून उघड.
दर बॉटल दर, दुसरं प्या ना पण घरातलं.
इतके जाम इतके जाम कसं लावले सांगलं उघड उघड उघडलं नाही.
<laughs> तर बघा आता शाळेतून आले तर लगेच ब्ला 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 चालू झाले आमचं. हेच नव्हतं मला दिवसभर. मला करमलं नाही बच्चा, तुला करमलं शाळेत?
नाही, मला नाही कळणार, पण दिवस खूप छान होता आजचा मम्मा.
हो का?
हम्म.
तुला तुला करमलं? नाही करमलं, नाही करमणार. चला बॅगी ठेवून द्या, चेंज करा.
माझं टिफिन मम्मा, माझं टिफिन बघायचंय. माझं टिफिन.
चपाती पण फिनिश झाली पाहिजे हा, दोन्ही पण. हां गुड गुड. नाही झाली हा, नाही झाली,
बघ.
थोडीशी राहिली ना, केली केली.
कपडे संपली.
ओके चला फ्रेश व्हा, चहा बनवते.
मम्मी, पैसे आहेत.
तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपली चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सपोर्टची मला फार गरज आहे, सपोर्टसुद्धा. तर चला भेटते मी उद्याच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.